दर्पण न्यूजच्या वर्धापन दिनास हार्दिक हार्दिक शुभेच्छा. कसबा वाळवे, तालुका राधानगरी, जिल्हा कोल्हापूर येथील कसबा वाळवे विकास सेवा संस्थेच्या नूतन चेअरमनपदी सौ सुवर्ण दत्तात्रय पाटील यांची निवड झाल्याबद्दल हार्दिक हार्दिक अभिनंदन. शुभेच्छुक दत्तात्रय बसाराम पाटील गुरुजी, चेअरमन, कसबा वाळवे व्यापारी ग्रामीण बिगर शेती सहकारी पतसंस्था मर्यादित, कसबा वाळवे, तालुका राधानगरी, जिल्हा कोल्हापूर. कैलासवासी भरत पाटील प्रेमी ग्रुप, गजराज तरुण मंडळ, बिंधास तरुण मंडळ, कसबा वाळवे व्यापारी असोसिएशन, जागृती मित्र मंडळ, सर्व ग्रामस्थ, कसबा वाळवे, तालुका राधानगरी, जिल्हा कोल्हापूर. राधानगरी, भुदरगड आणि कागल तालुक्यातील बांधकाम कामगारांचा मेळावा भुदरगड तालुक्यातील गारगोटी येथे नुकताच संपन्न झाला. यावेळी बांधकाम कामगार कल्याणकारी महामंडळाच्या प्रतिनिधींकडून कामगारांचे थंब आणि आधार अपडेट करण्यात आले. यावेळी कॉम्रेड शिवाजी मगदूम यांनी संसार सटाचा लाभ बांधकाम कामगारांच्या कुटुंबातील एकालाच मिळतो हे चुकीचं आहे. ग्रामीण भागातील शेकडो बांधकाम कामगार विभक्त आहेत, पण त्यांची रेशन कार्ड एकत्रित आहेत. एकाने लाभ घेतला की कुटुंबातील दुसऱ्याला लाभ मिळत नाही, त्यामुळे कुटुंबात भांडणे होत आहेत. प्रत्येक कामगाराला लाभ मिळाला पाहिजे. Maharashtra इमारत व इतर बांधकाम कल्याणकारी मंडळाकडे जेवढे नोंद नोंदणी कामगार आहेत त्यांना हे संसार सेट मिळाले पाहिजेत, अशी मागणी जिल्हा लालबावटा संघटनेचे सचिव कॉम्रेड शिवाजीराव मगदूम यांनी केली. कॉम्रेड आनंदा कराडे यांनी मेडिक्लेम योजनेची माहिती दिली. यावेळी राधानगरी तालुका लालबावटा संघटनेचे अध्यक्ष comrade Sandeep Sutar, comrade Shivaji More, comrade Ramesh Nirmale, comrade Namdev Patil, comrade Bharat Sutar, comrade Santosh Kamble, comrade Ajit Mulani, comrade Yogesh Kamble, comrade Vikram Khatkar, comrade Ramesh Nirmale, comrade Mahadev Magdum, comrade Namdev Patil, comrade Santosh Rathod यांच्यासह बांधकाम कामगार मोठ्या संख्येने उपस्थित होते. आभार राधानगरी तालुका लालबावटा संघटनेचे अध्यक्ष कॉम्रेड संदीप सुतार यांनी मानले.
Maharashtra राज्य इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाकडून मंडळाकडे नोंदीत असणाऱ्या बांधकाम कामगारांना संसारसट वाटपाचं काम संपूर्ण Maharashtra भर सुरू आहे. परंतु हे वाटप करत असताना जो नोंदीत बांधकाम कामगार आहे त्या संपूर्ण नोंदीत बांधकाम कामगारांना संसारसट मिळाला पाहिजे. परंतु कल्याणकारी मंडळानं सुरक्षा संच वाटप करत असताना जेवढे नोंदीत बांधकाम कामगार आहेत त्या सगळ्या बांधकाम कामगारांना सुरक्षा संच वाटपाचं काम केलं.
परंतु संसार सट वाटप करत असताना यामध्ये एका कुटुंबामध्ये एकालाच अशा पद्धतीची ही योजना आणली आणि ही योजना आणल्यानंतर या एखाद्या कुटुंबामधला एखादा जर जाऊन एक पहिला सदस्य जर संसार सट घेऊन आला तर दुसरा सदस्य त्या ठिकाणी गेल्यानंतर त्याला संसार सट मिळताना दिसत नाही. आणि मग एका कुटुंबामध्ये रेशन कार्ड एक असेल आणि भाऊ भाऊ जर विभक्त राहत असतील तर एका भावाला मिळतो आणि दुसऱ्या भावाला मिळत नाही आणि त्यामुळे त्या कुटुंबामध्ये वाद होताना संपूर्ण Maharashtra भर आता आम्हाला बघायला मिळतात. आणि म्हणून माझी लाल बोटा बांधकाम कामगार संघटना म्हणून कल्याणकारी मंडळाकडे मागणी आहे की कुठल्याही परिस्थितीमध्ये हे वाद टाळण्यासाठी ताबडतोबीनं Maharashtra राज्य इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळानं जेवढे या मंडळाकडे नोंदीत बांधकाम कामगार आहेत त्यांना हे संसार सट मिळालंच पाहिजे आणि जो नोंदीत बा झालेला आहे बांधकाम कामगार आहे त्याचा तो अधिकार आहे आणि त्याच्या अधिकारापासून मंडळाने त्यांना हिरावून घेता कामा नये, एवढी मागणी मी लाल बोटा बांधकाम कामगार संघटना कोल्हापूर जिल्हा कमिटी आणि Maharashtra राज्य बांधकाम कामगार फेडरेशन Maharashtra राज्य कमिटी यांच्याकडून मागणी करीत आहे.
कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजीत रांजणे, DarpanNews.